धारूर तालुक्यातील भोगलवाडी या गावचे सुपुत्र भारत वावळकर यांचा आज 50वा वाढदिवस असल्यामुळे भोगलवाडी येथील नागरिकांच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करण्यात येत असून भारत वावळकर यांना पुढील आयुष्य सुख समाधानी आणि भरभराटीचे जावो म्हणून या भोगलवाडी येथील नागरिकांच्या माध्यमातून त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत असल्यामुळे आज ते अत्यंत शांत संयमी व एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून या भोगलवाडीच्या नगरीमध्ये नावारूपास असल्यामुळे धारूर तालुक्याचे पुरवठा विभागाचे तालुका अध्यक्ष असल्यामुळे गोरगरिबांना त्यांच्या माध्यमातून चांगला न्याय मिळत असल्याने ते एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून धारूर तालुक्याच्या धर्तीवर अग्रगण्य व्यक्तिमत्व म्हणून भारत वावळकर यांच्याकडे पाहिजे जाते. कारण ते पहिल्यापासूनच ते अत्यंत चांगल्या स्वभावाचे असल्यामुळे सर्वसामान्य जनतेसाठी त्यांचे चांगले काम असून या आपल्या गावाचे नाव रोशन करण्यासाठी आणि मोठे करण्यासाठी राष्ट्रसंत भगवान बाबाच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराच्या माध्यमातून ते समाजकार्य चांगले करीत असल्यामुळे नागरिकांच्या माध्यमातून भारत वावळकर यांचा आज मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा होत असल्याने भारत वावळकर यांना आपण विचारू, आपलं आपले या गावावर अत्यंत चांगले प्रेम असल्याने आपण सर्वसामान्यांच्या हाकेला व मनुष्याने धावून येत असल्यामुळे व आपले समाजसेवाच्या माध्यमातून चांगले कार्य असल्यामुळे भारत वावळकर हे नाव या भोगलवाडी गावामध्ये अग्रगण्य एक नामांकित व्यक्तिमत्वापैकी घेतले जाते. आपला जे वाढदिवस असल्यामुळे आज वाढदिवसाच्या माध्यमातून गावकऱ्यांनी आपला सत्कार केलेला असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त भोगलवाडी येथील सर्व माझे मित्रमंडळी आणि वरिष्ठ यांनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छा ह्या खरंच अतिशय उत्कृष्ट आहेत आणि अतिशय चांगल्यापैकी माझ्यावर त्यांचं प्रेम आहे. त्यामुळे मी माझ्या वतीने पूर्ण गावकरी आणि माझे मित्रमंडळी यांचे शतशः आभारी आहे. असे त्यांचे प्रेम आणि माया आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे राहावी हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.
सदरील भारत वावळकर म्हणतात या भोगलवाडीच्या नागरिकांचे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीमागे आहेत आणि येथून पुढे माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून जे सन्मान केला तो असाच राहो अशी प्रक्रिया लाईव्ह देवकाला माहिती देताना वाढदिवस साजरा असणारे सन्माननीय भारत वावळकर लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.